नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आज आम्ही आलो आज मस्त आंबेवर.
कशेवर?
आंबेवर.
नाही रे हो, फसवतो.
हा आंबेवरच.
आंबेवर नाही आम्ही. हे पाय काठी माझ्याकडे टिसकोळी काठी आहे. कशेवर रे? शेवणा गवसाय नाही हो, फसवत आंब नाही तरी येरच हो.
मला माहित आहे
शेवणावर शेवणावर ग
आंबेवरच. हा
शेवळावर.
फसवायचा नाही रे.
जंगलावर तर बघा मला जास्त सापडतात तेवढा.
ती ती मग काय तुला जास्त मग
तर आम्ही तो तुका मावशी तर आज आम्ही आहे जातो
कोठा हूं कोठा हूं सांग बेस त्यांना सांग.
डोंगरात.
कोणचे डोंगरात?
ते मोठे
कुठं गाव काय आहे हो?
गाव ठाणा.
हम्म ठाणेलं.
हम्म
तर ठाणेलं सांग. ही काठी पाय रे, ही काठी आम्ही
ओके मी काढतो काढा
काट हो हो. तर आता जातोय आम्ही नरे. शेव
तर ही पहा, मी काठी काढली.
टिसकोळी आहे का दे त्याच्याकडे. तर ही टिसकोळी काठी आहे, दाखव रे. ही पहा ही टिसकोळी.
पहा
याच्याकडे आम्हाला शेवणी राहिली ती वाकरायला खणाय ना रे.
पहा. हा आणि ते काय आम्हाला साप पण मला तर
आता इकडे जरा अडचण आहे, वाईटच जागा. थांबा थांबा, इकडे जरा वायरी खालता आल्यात.
इकडे आम्ही तरच पण राहू
इकडे वायऱ्या खालता आहेत झाडांना हात नको लावा झाडांना, चला लोक रथून
आणि तुम्ही पण इथे येत आहे तर कमेंट नक्कीच सांगा.
इकडे. हम्म
तर
लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि ती घंटी पण वाजवा.
हा करा.
बरं, इकडं आंबं एकदा पाहू, इकडे लागेल हवं तर एखाद तरी.
इथे आम्ही ये राहू.
बघू ना.
तर मंडळी हो बघा हो बघा मुंग्यांचा घर.
आठवूनच शेवळा गवसत जाणार रे. हा, यांनी मुंगेचा घर तर गवसला, शेवळू नाही पण.
तू तिथे वरते पण आहे मुंग्यांचा घर.
तर आता जातोय आम्ही वरत.
तर इथे भूत पेटवली आणि इथे आम्ही आता ही आहेत आंब्याची झाडं बघा किती मोठे आहेत.
आंबे पाहायला आलेलो आहोत.
ही बघा ही आणि
तर आंबे बघूया.
आंबेशी आहे.
नाही बघा किती आम्ही मगाशी सांगेल तर आम्हाला एक बचारा पण दिसलेला होता तो पजीरा पजीरा आता हेच ही बघा ही बघा किती मस्त आहे. ही बघा इथून पाणी वरत आणि आराम अजून इथून बघा हा बघा इथून पाणी वरत आणि हे बघा बघा इथे काढून तिथे.
मला बघा.
अरे पण एवढा दूर आलो अजून एक पण ऐसा शेवळून गवसलास.
अरे
शेवळा गवसाय घेऊन येतो सण.
अरे जेवतीच ना मजात
काय रे तू फ तू शेवळी गवसाय आलास का हिंडवाय आम्हाला घेऊन आलास?
नाही नजर पण नाही टाकलं.
डोंगराला हिंडवतोस काय?
फक्त हिंडत असतोय.
अरे शेवणी तुम्हाला पाहून हसत नाही ना.
तुम्ही कुठे जातात?
हा
तुम्ही पण इकडे शेवटी करता आलाय ना?
मग
इथं बघा, हे बघा कसा मस्त डोंगर आहे ना,
तसं डोंगरात नको दाखव, शेवळा मला दे गवसून. तू काय
आहे ना शेवला दाखवू ना.
मग दाखव ना कधीच तर काय
आणि हो बघ ना, हो बघ इथं सबूर
फसवत असा काढीत आहे
मग काय है मस्त शेवूर मग बघा
असा न रे शेवणू राहत. अरे हो याला गवस नाही मी सांगा हो फसवतोय काय. खना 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 बरं खना
बघा खना खना.
चांगला खण नाही तर मार देईन मोडला असतं. चल दुऱ्या, अरे एकच सापडला नाही सांग.
हा काय इथं, हा काय, हा काय इथं, हा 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 काय
अरे हो हे, अरे हो शेवणूच आहे. धुऱ्याने दुसरा पण गवसला लगेच. थांब हो मी खणतू.
हो रे.
काटा आहे तो काट.
आणि आम्ही तर एक बटाटे पण
तास झालं गवसून गवसून. हो घाम पण किती निघला. हो फसवाड्या हो हो हिंडवतो कुठंही, शेवणी नाही काही नाही.
एक मीटर का
दोन गवस नाहीत फक्त. सांग आमचे आमच्या इकडं बोई शेवया निघत नाही करतो मला सापडत.
दोन रे. हो हो माझ्या ना ते डोंगर ते लोकांचं आहे, ते आम्ही तिकडं त्या शेवला गवसतो आणि तुम्ही पण ना शेवला गवसा आली ना.
मग आलो आहे पण ते सापडत नाही. तुलाच सापडली दोन पण ती.
दोन मला बरोबर सापडत, तुम्ही जावा दुसऱ्या काही सापडवा.
काठ्या घेन आता धुरेच्या आधी मीच गवशीन, पुढं मीच राहीन आता.
मला काय तू काय
ए धुरे, अरे तुम्ही दोन गवसलीस, मी पण दोन गवसली. हिपाय इथं दोन हिपाय
रे
हो रे.
पाय कशी मला सांगत नाही सापडत.
आणि तुम्ही तर पाणी थोडी ना आणलास बघ, आम्ही तर आणलाय.
ए धुरे, तुम्ही दोन गवसलीस, मी पण दोन गवसली. विरेला तर एक पण नाही सापडेल.
अरे ढापण्या हो, त्या पहा तसं किती मोठा आहे.
बरं हे फसवत रे, काड्या बिड्या दाखवत आणि सांग शेवळं आहे व.
पहा.
अरे हो गवस ना, आपल्याला ढापण्या सांगतो त्यांनी पण गवसणार रे. अरे हो तो पडत हिंडतो रे, कुठं हिंडतो हो शेवणा टाकून ढापण्याच आहे पुढे.
हे बघा, हो बघा किती मोठा,
हम्म हम्म किती मोठा न रे, बघा बघा किती मोठा.
हो बघा
दुऱ्या मला अजून दोन सापडलीत. मी पहा इथं तीन आहे, तीन, दोन नाही तीन.
अरे हो रे,
मी पाय दुऱ्या पाय काय मग
हा रे किती आहेत कुठे ते?
तीन, एक एक दोन तीन,
थांब, एक दोन तीन बरोबर.
बरोबर ना?
हो
अरे धुऱ्या तीन नाही ना, चार आहेत. हे ठेव हे हम्म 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 चार गवस चार.
हो बरोबर आपल्याला सापडला. जिथं जिथे खाल्ला
अरे पोशा हो ते तिकडे मला दोन दिसत आहे तुम्हाला ते.
आणि एक तर मला झाड तिथं दिसतो.
हो काय
हो होया बघ, होया बघ,
तो बघा वरती आम्हाला पण
बघा, आम्हाला तर एक झाडाची पण दिसते ना.
एक हो एक हो एक हो तो खान रे
मला सापलेला आहे, माझं सापलेला आहे.
हो खा मी एक गवसला.
होय बाबा,
अरे ढापण्या हो तिकडे कुठं चढता शेवणी ही इकडे ना ही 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 चार चार आहे तसं चार.
हो रे नाही बरोबर.
ही ही तुम्ही शेवळी
ओ वाह बेटे वाह, तूने तो आइडिया दिया है, तूने आयडिया भी नहीं.
घेऊन पळत हिंडतो ही होडी मोठी शेवळा टाकून. अरे तिकडे कुठं चढत हिंडतोस, खाली उतर चला.
हे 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 हे
काय हा शेवळी गवसा वरता नको चढत हिंडा.
शेवू शेवू
शेवळी गवसाची टाकून झाडावर चढतो का? झाडावर शेवळी राहते रे.
नाही
रे मिनी ना पाहिजे एक डोसे एक डोळा बघायचं आहे का तुम्हाला?
हां हां दाखव दाखव बरं.
ही बघा.
अरे हो ही डोसली काय?
हा हा
हो डवरे असा रे डवरे.
डवरे तर बारका झाला आणि डोसली तर मोठी झाली रे.
अरे डिके थांब ना.
काय काय अरे भलम काढ ना,
अरे कोडिंग शेवळा गवसणी वाटायची का नाही? तर वाटायची का नाही? काढा ना. तर काय घेऊन पळतोस एकटाच?
थांब ना.
तर आम्हाला तर दाखवा कोडिंग
रा काढा काढा.
ही बघ ही बघ
गवसणी. काढा काढा सगळी इथं वाटू
ही पहा,
ही
आम्हाला पण
आम्ही पाना
पाणी
पाय.
पण आणली. ही पहा पळसाची पाना, पा तीन
ही बघ आणि हे बघा शेवणे.
अरे त्याच्यात तिकडे काढा ना, तिकडे
पळसाला पान.
अरे थांब, ही बघा.
काढा ना तिकडे. हम्म काढाव काढा वाटू.
ही बघा,
डिकेने बरं पाहून कोणी शेवणा गवसली. शेवणा निसा करत शेवणा शेवणा.
पाणी पाहिजे काय?
ही बघा, आ, इकडे तर पडले.
अरे डिकेने फार बुहू रे, डिकेने फार बुहू शेवणा गवसलीत रे आज.
ए पाणी पाहिजे का पिया? ए पाणी पाहिजे का पिया?
हम्म डिकेनची मजा आहे रे. डिकेने पाणी पण नाही आणेल काय पियले. होडी बुहू रे तुम्ही शेवणा.
पहा एक वाट्याची भाजी झाली.
आणि होय हे जंगलात बुलत आम्ही डायरेक्ट गवतला.
अरे वा मला पण दिजा हो भाजी.
हो ना, भाजी काय डाळ बनवायची.
काय करसाल तर भाजी बनवसाल तर दिजा मला पण जरा.
भाजी नाही बनवू
हम्म.
ओढा दूर आणला हिंडवला
पण बुरण बुरण काय ते हे नाही नाही.
बोंडारा नाही मग काय मानायला आमचे खाजराव साल.
मी हो होला तुम्ही जंगलात मला काटे आणि तुम्ही लाईक सबस्क्राईब नाही करा. अरे आता तरी लाईक करा. किती काटे थिंड तू. आणि सबस्क्राईब पण करा.
टन.
Bye bye, Tata. फिर मिलेंगे जल्दी. Tata, bye bye. Okay.
अरे होडा भारी तुम्ही डोंगरात होडं हिंडत आणि होय मागून बिल्डिंग पण रे तुमचे.
दुसरे व्हिडिओ.
मग आम्ही बिल्डिंग सध्या बनवल्या.
हो
हो काय फसवत वाजते
मा.
फसवत हो हो.
हो फसवतो.